पोट दुखत असेल तर हा या मधल्या पोर्शनमध्ये तुम्ही पाय ठेवला मधल्या वाटीवरती, पोटाचे तुमचे पूर्ण विकार बंद होतात. बाबा पित्त होत असेल, जळजळ होत असेल, छातीमध्ये काय काहींना त्रास होतो, पित्तामुळे जळजळ होते, काय काहींची पायाची आग होत असते नुसती.
मी गेले चार ते पाच दिवस झाले येत आहे. अ, माझे पाय खूप दुखत होते. मला थोडाफार आता फरक जाणवतो.
रिलॅक्स वाटते आता. तर पायाच्या तळव्यापासून ते मानेपोतर सगळा चांगला मसाज झाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या स्पेशल एपिसोडमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आनंददायी, आरोग्यदायी आणि निरोगी जीवन जगण्यासाठी नेमकं आपल्याला काय केलं पाहिजे. तर यासाठी आज आम्ही आपल्यासोबत घेऊन आलेलो आहोत कांस्य थाळी मसाज. या कांस्य थाळी मसाजाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत दुडे सर आणि दुडे मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार सर. तर सर, सर्वात प्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी पंकज शशिकांत दुडे, चरणस्पर्श कांस्य थाळी मसाज आणि फुल बॉडी मसाज सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर. मॅडम, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी सुवर्णा पंकज दुडे. आम्ही दोघंजण मिळून हा चरण कांस्य थाळी मसाज सेंटर आणि फुल बॉडी मसाज सेंटर चालवतो.
सर, आता अ, या मसाज सेंटरचा तुम्ही पत्ता सांगू शकता का, की जर प्रेक्षकांना तु- तुमच्या इथे यायचं म्हटलं तर कोणत्या पत्त्यावर त्यांनी यायला पाहिजे?
आपला जो पत्ता आहे तो पुढीलप्रमाणे आहे: बालाजी अपार्टमेंट, सुरुची बंगल्याच्या शेजारी, प्रतापगंज पेठ, सातारा.
सर, हा कांस्य थाळी मसाज म्हणजे नेमकं काय असतं?
जुन्या काळामध्ये जो काशाच्या वाटीने जो मसाज केला जायचा आपल्या तळव्यांना, तो प्रकार आहे. आता आधुनिक पद्धतीमध्ये अशा पद्धतीने कांस्य थाळी आलेली आहे, त्यानुसार हा मसाज केला जातो.
हा कांस्य थाळी मसाज सेंटर ओपन करायचं ही आयडिया तुम्हाला कशी आली?
ही आयडिया आहे ना ॲक्च्युली माझे भाऊ आणि आमच्या नणंदबाई हे मुंबईमध्ये आहेत ना, जवळजवळ त्यांनी सात सात दिवसाचे पॅकेज घेतलेले आणि तुपाचा मसाज केलेले. नणंदबाईंनी तिळाचा केलेला आहे आणि भावाने तुपाचा केलेला. आणि त्यांना रिझल्ट इतके चांगले आलेले की नणंदबाईंना डॉक्टरांनी कंपल्सरी सांगितलेले की तुम्ही मसाज करा, तळव्यांचा मसाज करा, तुम्हाला रिझल्ट येईल. ते एवढे चांगले रिझल्ट त्या दोघांना आले की त्या दोघांनी तेव्हापासून की बाबा तू सुवर्ण जॉब सोड आणि कांस्य थाळी मसाज सेंटर चालू कर, खूप छान आहे, रिझल्ट खूप चांगले येतील, आरोग्यासाठी खूप चांगले आहे. इव्हन माझं नर्सिंग झालेलं आहे, एन एमचा माझा कोर्स झालेला आहे, त्यामुळे हा व्यवसाय तू एकदम परफेक्टली करू शकते असं दोघांनीही आम्हाला सांगितलं. त्यामुळे आम्ही हा व्यवसाय सुरू केला.
आता मॅडम, तुम्ही आता म्हटलात की अ, तुमच्या भावाने आणि नन- ननंदेने जसं की तुपाचा मसाज घेतला किंवा तेलाचा मसाज घेतला, तर कांस्य थाळीमध्ये अशा किती प्रकारचे मसाज असतात?
हम्म. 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 ह्याच्यामध्ये खोबरेल तेलाचा एक मसाज आहे, तिळाच्या तेलाचा एक आहे, मोहरीच्या तेलाचा मसाज आहे. इवन लोकांचे जर म्हणजे लोकांची अशी फरमाईश होते की आम्ही नवरात्र तेल ते सुद्धा आम्ही तेलासाठी वापरू शकतो. आणि मोहरीचं तेल या प्रकारच्या आणि गाईच्या तुपाचं, असे पाच सहा प्रकार आहेत आपल्याकडे.
अच्छा, Okay okay. मग अशा पद्धतीचा वेगवेगळ्या तेलाने ज्या वेळेला मसाज होतोय त्यावेळेला नेमके फायदे काय होत आहेत लोकांना?
हम्म. अं, खोबरेल तेल हे वातासाठी खूप चांगलं आहे, तिळाचं तेल हे कफसाठी खूप चांगलं आहे आणि तूप सगळ्यात बेस्टच आहे सगळ्यासाठी, की ऑल ऑन की बाबा गाईचं तूप जसं खायला तूप जसं आपल्याला पौष्टिक आहे तसं मसाजसाठी सुद्धा पौष्टिक आहे, असा तेलाचे प्रकार आहे. आणि मोहरीचं तेल हे सुद्धा चांगलं आहे की जेणेकरून काय कस्टमरचं की बाबा मोहरीचं तेलाचा डेली मसाज करणारे घरी जे लोक असतात की ते डेली खोबरेल तेलाने पायाला तेल लावतात, तिळाचं तेल लावतात, मोहरीचं तेल लावतात. तशाच फरमाईशीप्रमाणे आम्ही मोहरीचं तेल आणि नवरत्न तेल हे त्यांच्या फरमाईशीप्रमाणे ठेवतो, त्यांना तसे रिझल्ट येतात चांगले.
हा कांस्य थाळी मसाज केल्यानंतर शरीरामधले जे स्नायू आहेत किंवा अ, अ, शिरा असतील, कुणाच्या शिरा दुखतात, कुणाच्या लिगामेंट दुखत असतात, तर यासाठी लोकांना काय फायदा होतो याचा?
ॲक्च्युली ह्याचा बेस्ट फायदा म्हणजे कसं आहे की आमच्याकडे ना अकॅडमीची मुलं जे अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस केली जाते, हां, करिअर अकॅडमीसाठी की बाबा कोणत्याही म्हणजे त्यांना की प्रॅक्टिस केल्यानंतर त्यांच्यात उष्णता नसते का, तर त्यांची घामावाटे उष्णता बाहेर पडलेली असते, म्हणजे त्यांचे स्नायू दुखवले जातात.
करिअर अकॅडमीमध्ये. अच्छा
तर ते स्नायू दुखवले जातात, ते अकॅडमीवाली मुलं स्वतः त्या अकॅडमीचे सर म्हणतात की जावा तुम्ही कास्य थाळीचा मसाज करा. कास्य थाळीचा मसाज केला की त्यांना एकदम रिलीफ मिळते. त्याचंच एक उदाहरण म्हणजे ह्यांची मांडलेली बहीण आहे, ती मुलगी तन्वी जाधव, ती आता नॅशनल लेवलची खेळाडू आहे, ती बास्केटबॉल खेळते. तर तिचे एक दिवस लिगामेंट दुखवलेल्या गेलेल्या आणि नंतर मग ती त्याच्यानंतर तिला ग्राउंड बंद करायला लावलेलं तिच्या सरांनी. तर ती दोन तीन दिवस घरी होती आणि तिला ग्राउंडला गेलं नाही म्हणजे चेन पडलं नाही. आणि तिच्या मम्मीचं पॅकेज आमच्याकडे होतं, तर तिची मम्मी काय म्हणली, जा तन्वी तू दोन दिवस मसाज घेऊन ये, कसं वाटतंय बघ मामाकडे. म्हणून ती आली आणि तिने मसाज एक दिवस केला, दुसऱ्या दिवशी ती पोरगी ग्राउंडमध्ये गेली खेळायला. एवढा बेस्ट रिझल्ट तिला आला. तिने तसे तिच्या तिथे कुणाचेही लिगामेंट दुखायला लागले की ती म्हणते जावा माझ्या मामाकडे आणि मसाज करून या. एवढा छान रिझल्ट आलेला आहे तो.
अच्छा, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव प्रत्येकाला येतच राहत आहेत.
येतो येतोच.
हा जो कांस्य थाळीचा मसाज आहे हा कोणकोणत्या वयोगटातली लोक घेऊ शकतात?
लहान लहान मुलं म्हणजे एकदम लहानपणापासून की वृद्धात वृद्ध एकदम वयस्कर माणसं असतात की बाबा ते ऐंशी पंच्याऐंशी अशी वयाची जरी असले तरी त्यांच्या सगळ्यांसाठी हा बेस्ट आहे.
लहान मुलं म्हणजे किती वर्ष वय असलं पाहिजे कमीत कमी?
एक दहा वर्ष तरी मुलांना, दहा वर्षाच्या मुलांपासून आपण करू शकतो, घेऊ शकतो.
दहा वर्षाचा मुलगा असला पाहिजे, तिथून पुढे कोणताही माणूस घेऊ शकतो. आता जे कामावर जाणारी लोक आहेत, समजा आता तुम्ही उदाहरण दिलं की बाबा करिअर अकॅडमीवाली जी मुलं असतात किंवा जिममध्ये जाणारी मुलं असतात, ह्यांचं कसं घामावाटे उष्णता बाहेर पडत असते.
हम्म, हम्म,
तर परंतु ज्यावेळेला एखादा वर्कआउट करतो त्यावेळेला त्याचा स्नायू दुखावतो, म्हणजे स्नायूंची वाढ होत असते, त्यामुळं स्नायू ते हे होत असतात, रिकवर होत असतात.
हम्म, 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 हम्म.
तर त्यानं कास्य थाळीनं त्याला सुद्धा इफेक्ट पडतो का?
हो, पडतो. छान रिझल्ट येतो, त्याला एकदम रिलीफ वाटतं. स्नायू आहे ना ते दुखवलेले असतात ते एकदम, त्याच्यानंतर त्यांनी आराम केला की एकदम स्नायूची स्थिती एकदम बळकट चांगली मजबूत होते आणि त्यांना एकदम बरं वाटतं.
सर आपण काय सांगाल?
आता ॲक्च्युली मला एक इथे अनुभव आलेला म्हणजे कसा, माझे एक मित्र होते, त्यांची टाच खूप दुखत होती. टाच टाच दुखत होती, त्यासाठी त्यांनी तीन डॉक्टरांच्याकडे फिरले. तीन डॉक्टरांचे फिरले, तिसऱ्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं शेवटी की टाचेमध्ये तुम्हाला इंजेक्शन घ्यावं लागेल. त्या दरम्यान मी इथे कास्यथाळी व्यवसाय चालू केला. त्यांनी माझ्याकडे दोन दोन दिवस आले, इथे मसाज केला, त्यांना खूप रिलीफ वाटलं. त्याच्यानंतर त्यांनी सात दिवसाचं कंटिन्यू पॅकेज घेतलं. सात दिवसामध्ये त्यांची पूर्णपणे टाच दुखायची बंद झाली. हा त्यांना चांगला फायदा मिळाला.
म्हणजे इंजेक्शन घ्यायची गरजच नाही पडली.
इंजेक्शन घ्यायची पूर्णपणे त्यांनी स्वतः सांगितलं ना, मी इंजेक्शन घेतलंच नाही म्हणून.
हो.
आणि त्यांनी स्वतः तसं सांगून त्यांचा जो काही रिझल्ट आला त्यांना, त्याच्यानुसार त्यांनी ते त्यांचे दोन जे काही मित्र होते शिक्षक त्यांना पाठवले त्यांनी. आणि दुसरा एक अनुभव म्हणजे असा की आमचे एक कस्टमर आहेत, त्यांना त्या त्यांचा व्यवसाय कसा आहे की बाबा पेंटिंगचा व्यवसाय, ते स्वतः व्यवसाय करत नाहीत बरं का, परंतु त्यांचं कसं आहे, रोजची जी धावपळ आहे, स्ट्रेस आहे, म्हणजे लोक म्हणतात की बाबा हा प्रॉब्लेम कशामुळे होतो, तर हा स्ट्रेसचाच एक भाग आहे. ज्यावेळेला स्ट्रेस माणसाला येतो त्यावेळेला उष्णताही जनरेट होत असते. मग त्यांचं कसं व्हायचं की बाबा चार ठिकाणी काम कामं चालू असायची, मग इकडे लेबर पाठवायचा, तिकडे लेबर पाठवायचा आहे, असं व्हायचं. मग मग त्या धावपळीमध्ये त्यांची उष्णता एवढी वाढली, डॉक्टरांच्याकडे गेले त्यांना त्रास व्हायला लागला, पायाची जळजळ जळजळ खूप व्हायला व्हायला लागली, झोप लागत नव्हती. डॉक्टरांनी त्यांना झोपेची गोळी दिली अक्षरशः. त्याच्यानंतर ते आपल्या इथे आले, कास्यथाळी मसाज घेतला. त्यांनी सुरुवातीला सात दिवसाचं माझ्याकडे पॅकेज घेतलं होतं, त्यामुळे सात दिवसामध्ये त्यांना इतका रिलीफ वाटला. चौथ्या दिवशी त्यांनी गोळी खायची बंद केली झोपेची, आणि त्याच्यानंतर परत पंधरा दिवसाचं पॅकेज त्यांनी कंटिन्यू केलं. आता ते आमचे रेग्युलर कस्टमर झालेले आहेत.
अच्छा सर, हा कांस्य थाळी मसाज जो आहे तो कोणकोणत्या पद्धतीने घेतला पाहिजे आणि त्याचे ओव्हरऑल सगळे फायदे नेमके काय होतात हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता ॲक्च्युली कसं माहिती आहे का, मसाजचे भरपूर प्रकार आहेत. त्यामध्ये आता तुम्हाला एक सांगतो, फायदे हे कसे असतात. आपल्या शरीराच्या व्हेन्स आहेत त्या पूर्णपणे व्हेन्स ह्या आपल्या हाताच्या तळव्यामध्ये आणि पायाच्या तळव्यामध्ये गेलेल्या असतात. तर पायाच्या तळव्याचं कसं आहे, हा पोर्शन जो आहे हा म्हणजे आपलं डोकं आहे, हा पोर्शन म्हणजे छाती, हा पोर्शन म्हणजे पोट, हा पोर्शन म्हणजे कंबर, आणि हे गुडघ्यापासून खाली पाय येतात. ह्या सगळ्या अशा व्हेन्स गेलेल्या असतात. त्या पद्धतीने तुम्हाला कोणत्या पॉईंटला तुम्हाला कोणता त्रास होतो आहे त्या पद्धतीने तुम्ही मसाज घेऊ शकता. तसे तुमचे ॲक्युप्रेशरचे पॉईंट हे तिथं तुम्ही प्रेस करू शकता. म्हणजे बाबा तुम्हाला टाच दुखत असेल तर तुम्ही टाचेसाठी हा खालचा पोर्शन तुम्ही घेऊ शकता. पोट दुखत असेल तर हा या मधल्या पोर्शनमध्ये तुम्ही पाय ठेवला मधल्या वाटीवरती, पोटाचे तुमचे पूर्ण विकार बंद होतात. बाबा पित्त होत असेल, जळजळ होत असेल, छातीमध्ये काय काहींना त्रास होतो, पित्तामुळे जळजळ होते, काय काहींची पायाची आग होत असते नुसती, तर ते पूर्णपणे नाश होऊ शकतो.
पायाचे गोळे पायाचे गोळे वर चढतात काही काहींचे. परत ज्यांना ऍसिडिटीचा त्रास आहे त्यांनी हा जर पायाच्या इथला जो पित्ताशयाचा जो पॉईंट आहे तिथे जर जास्त प्रेशर देऊन मसाज केला तर त्यांना तो रिलीफ मिळणार म्हणजे मिळणार, एवढं छान आहे त्याचं. पित्तासाठी, वातासाठी, उष्णतेसाठी शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बाबा पायाचे गोळे वर चढणे हा तर खूप प्रॉब्लेम आहे आता सध्या महिलांना, पुरुषांना सुद्धा महिलांना पण.
त्यामध्ये स्वतः ह्यांनीच उपचार घेतलेला आहे.
माझा स्वतःचा उपचार म्हणजे मला इतका त्रास होत होता ना की माझ्या पायाची वेन पण खूप चॉकअप झालेली, आणि हे सुरू करायच्या आधीच मी डॉक्टरांकडे जाणार होती की म्हणलं हे काय नक्की काहीतरी प्रॉब्लेम झालाय की जास्तीत जास्त मी एक पंधरा मिनिटं चालू शकत होती, त्याच्या पुढे मी चालू शकत नव्हती, गाडीच मला न्यायला लागायची नाही तर रिक्षा करायला लागायची, अजिबात नाही.
<laughs>
पण मी लगातार पंधरा दिवस याचा मसाज घेतला ना, त्याच्यानंतर परत वेन काय माझी ती दुखावली गेली नाही. आता तुम्ही मला स्टँडला तरी म्हणा ना चालायचं तरी मी चालायचं, अजिबात त्रास होत नाही. आणि पायाचे गोळे हे माझे कंटिन्यू रात्रीचे वर चढायचे, रोजचे चढायचे गोळे पायाचे, तेव्हापासून एकदाही पायाचा गोळा वर चढलेला नाही. हे दोन फायदे माझे स्वतःचेच आहेत.
जनरली लोकांना काय होतं माहिती आहे का, सत्तर टक्के लोकांचा पायाची गोळीवर चढणे झोपेमध्ये हा त्रास हा सत्तर टक्के लोकांना आहे.
हम्म.
त्यासाठी शंभर टक्के रिझल्ट आपलं आमचं हे कांस्य थाळी मसाज होतो.
खरंच आहे.
ह्या थाळीमध्ये जे आता तुम्ही म्हणला की त्या त्या पॉईंटवरती प्रेस करायचं, नेमकं काय करायला लागतं त्याच्यामध्ये? तशी सिस्टीम याला दिलेली आहे का?
तशी सिस्टीम म्हणजे तुम्ही त्या पद्धतीने मसाज घ्यावा लागतो, म्हणजे तुमचे पायाची जी पोझिशन आहे ती त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता.
ती थाळी फक्त फिरत राहते, आपण आपल्या पद्धतीनं ऍडजस्टेबल होऊन ते करून घ्यायचं,
हां, थाळी गोल फिरत राहते अँटी, हां हो हो क्लॉकवाईज पाच मिनिटं फिरते आणि क्लॉ अँटी क्लॉकवाईज पाच मिनिटं फिरते,
जसं योगामध्ये योगामध्ये जसा डावा उजवा व्यायाम करून घेतला जातो, तशीच ही थाळी सुद्धा आपल्या डावा उजवा दोन्हीकडनं फिरून मसाज करून घेतली,
म्हणजे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज.
अँटी क्लॉकवाईज, बरोबर.
दोन्ही प्रकारे ते करून घेतलं जातं.
हा मसाज जर लगातार आपण घेतला तर किती वेळ मसाज घेतला पाहिजे दररोज? समजा एखाद्याला एखादा सो अँड सो प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेमसाठी त्याला हा मसाज घ्यायचा आहे, तर त्यानं किती वेळ घ्यायचा, म्हणजे त्याचं काही टाइम लिमिट वगैरे आहे का?
ऍक्च्युली कसं असतं माहितीये का, तुमचा आजार किती जुना आहे आणि किती नवीन आहे. जर सुरुवातीला स्टार्टच असेल त्यांची तर त्यांना जास्त दिवस हा घ्याय नाही घ्यायची गरज. त्यांनी मग ऍटलिस्ट एक बाबा महिनाभर पॅकेज घ्या, तुम्ही कंटिन्यू करा, काही प्रॉब्लेम नाही येणार. पण जर जुना आजार असेल आणि औषधं बिौषधं घेऊन खूप खूप वर्ष झालं त्यांचा चालू होतो आजार, तर त्याला एक मिनिमम त्यांनी महिन्यातनं एक पंधरा दिवसाचं पॅकेज तर केलंच पाहिजे. असं त्यांनी कंटिन्यू त्यांना जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत त्यांनी हा मसाज घेतलाच पाहिजे.
आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच ना, माझ्या जे मित्र होते त्यांची टाच दुखत होती, त्यांना चौथ्या दिवशी त्याला रिझल्ट जाणवला.
म्हणजे आजार किती तुमचा जुना आहे
जुना आहे
हां,
त्याच्यावर हे
त्यानुसार
त्याच्यावरती डिपेंड आहे,
आहे डिपेंड करतं.
त्याचं टायमिंग आहे.
भरपूर डिपेंड आहे.
परंतु आता समजा दररोज एखादा मसाज घ्यायला येतोय तर त्यांनी दररोज किती मिनिटं मसाज घेतला पाहिजे?
दहा मिनिटं दहा मिनिटं म्हणजे दहा मिनिटात तो एकदम टोटली मसाज होऊन जातो. आणि उष्णताही काय फक्त तळव्याचीच बाहेर पडत नाही, जसे इथे त्यांनी दिले पॉईंट तसे प्रत्येक नाक, कान, डोळे, पोट, हात, पाय, बोट सगळ्यातली उष्णता बाहेर पडत असते. त्यामुळे हे एकदा करून चालणार नाही. ह्याला ऍटलिस्ट तुम्ही सात दिवस केलं तर तुम्हाला रिझल्ट चांगला येणार. पंधरा दिवस तर बेस्टच आहे आणि महिनाभर की बाबा स्वतःच्या आरोग्याची काळजी, कारण ह्याचे चार्जेस पण जास्त दिले जातात. त्यामुळे हे तुम्ही बाबा स्वतःसाठी एक महिला म्हणून एक की बाबा महिन्यातनं तुम्ही दोनशे रुपये तुम्ही स्वतःसाठी घालवले तर तुम्हाला चांगले आरोग्यासाठी.
तो प्रश्न मी विचारणारच आहे नंतर तुम्हाला, <laughs> परंतु मला हे सांगा मॅडम की आता एखादं आपण बघतो की बाजारामध्ये विविध प्रकारचे कॉस्मेटिक्स आहेत, तर काही कॉस्मेटिक्स असे आहेत की ते वापरल्याच्या नंतर त्याचा शरीरावरती साईड इफेक्ट होतोय, मग त्याच्यामुळे स्किन डिसीज होत आहेत आणि त्या स्किन डिसीजसाठी हे मशीन उपयुक्त आहे का?
स्किन डिसीजसाठी उपयुक्त म्हणजे कसं आहे की बाबा ही उष्णताच बाहेर काढायचं काम करतं. उष्णता हे शरीराचे म्हणजे पिंपल्स बाहेर येणं, चेहऱ्यावरती लालसरपणा, डाग, हे जे तरुण मुलांना जे आहे ना ते हीट असते, उष्णता असते म्हणून हे सगळं बाहेर पडत असतं. त्यामुळे मग त्यांनी जरी हा तरुण मुलांसाठी की बाबा त्यांनी घेतलं तर त्यांच्या स्किनवरती हा फरक पडतोच. आता एक लेडीज आमच्याकडे आहे, ती लेडीज आहे ना तिला सवय आहे घरामध्ये रोज मसाज करायची, तिच्याकडे काशाची वाटी, रोज रोज योगाला आली की तिचे पाय काळे दिसायचे. मी म्हणायची मॅडम तुम्ही करताय काय? तर म्हणजे माझ्याकडे काशाची वाटी आहे आणि मी तो मसाज करते. एक दिवस माझ्याकडे त्या मसाजला आलेला, कंटाळा आला म्हणजे करायला, तर त्यांनी केला. तर त्या म्हणल्या सुवर्णा तुला माहिती का ह्याचा रिझल्ट हा पण मला आलाय की माझी केस गळायची. आता तो कुठला पॉईंट आहे ह्याच्यामधले केसासाठी ते नाही माहिती, पण त्याचा रिझल्ट त्यांना शंभर टक्के आला की म्हणजे माझे आता केस अजिबात गळत नाही.
म्हणजे केस गळतीसाठी सुद्धा हे उपयुक्त आहे.
असं आहे, ह्याचा रिझल्ट खूप चांगला.
आता सर तुम्ही मगाशी म्हटला की पॅकेजेस आहेत किंवा थोड्या थोडक्या रकमेमध्ये तुम्ही हा मसाज देताय, नेमके तुमचे चार्जेस कसे आहेत आणि त्याचं पॅकेज कसं आहे?
आता आपले चार्जेस जे आहेत ते एकदम आपण रिझनेबल ठेवलेले आहेत की जे सामान्य माणसाला परवडतील असे आहेत. आपण खोबरेल तेलासाठी फक्त आणि फक्त तीस रुपये घेतो, तिळाच्या तेलासाठी चाळीस रुपये घेतो आणि गाईच्या तुपासाठी फक्त पन्नास रुपये घेतो. हेच तुम्ही जर का चार्जेस बघितले तर पुण्या मुंबईमध्ये पन्नास, साठ, सत्तर, शंभर असे आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण अजूनसुद्धा लोकांसाठी एक खास सवलत दिलेली आहे की तुम्ही सात दिवसाचं पॅकेज घेतलं तर त्यामध्ये आपण कन्सेशन दिलेलं आहे.
सात दिवसासाठी जर पॅकेज घेतलं एखाद्याने तर त्याला किती चार्जेस पडतील आणि त्याला कन्सेशन कसं मिळेल?
आता सात दिवसाचे आमचे जे पॅकेज आहेत तर त्यामध्ये खोबरेल तेलासाठी आपण एकशे नव्वद रुपयाचं पॅकेज तयार केलेलं आहे सात दिवसांसाठी.
सात दिवसांसाठी प्रत्येक दिवशी दहा मिनिटे त्याला मसाज मिळणार
दहा मिनिटे त्याला मसाज घ्यायचा आहे. तिळाचं तेलाचं जे आहे ते दोनशे साठ रुपयाचं आहे आणि तुपाचं जे आहे ते तीनशे तीस रुपयाचं आहे.
सात दिवसांसाठी.
हां, सात दिवसांसाठी.
या व्यतिरिक्त सर अजून आपल्याकडे काय आहे? म्हणजे जसं की कांस्य थाळी तर आहेच, परंतु फुल बॉडी मसाजसाठी असं काही तुमच्याकडे आहे का?
आता तुम्ही जे आत्ता प्रश्न केला तो त्या पद्धतीनेच आम्हालाही आमच्या आता ॲक्च्युली मी कांस्य थाळी मसाज सेंटर चालू करून आम्हाला जवळजवळ सात ते आठ महिने झाले आहेत. त्यामध्ये आम्हाला लोकांच्याकडून सारखी एक मागणी येत होती की बाबा लोकांना बॅक पेनचे खूप त्रास होत आहे, म्हणजे कंबरदुखी, मानदुखी हे त्रास होत आहे, मग त्यासाठी मग काही आहे का, काय आहे का विचारत होते. मग त्यासाठी आत्ता आपण जस्ट अकरा तारखेला आपण एक आत्ता फुल बॉडी मसाजची चेअर मा घेतलेली आहे. त्या पद्धतीने आपण आत्ता फुल बॉडी मसाजसाठी पण आपण काम करतोय.
या चेअरची खासियत काय?
आता या चेअरमध्ये कसं आहे सर, पूर्णपणे तुमच्या मानेपासून ते तळव्यापर्यंत पूर्णपणे बॉडीचा तुमचा मसाज केला जातो. यामध्ये रो रोलर दिलेले आहेत, ते रोलर पूर्णपणे आपल्या बॅक साईडला फिरतात, पाठ पूर्णपणे मोकळी होते.
थोडक्यात हे सर्व फुल बॉडी मसाजसाठी मशीन काम करते.
हो हो हो.
याचा मसाज किती मिनिटं घ्यायचा असतो?
याचा मसाज आता तुम्हाला दहा मिनिटापासून ते तीस मिनिटापर्यंत आहे.
या मशीनचे चार्जेस कसे आहेत? याला काही पॅकेजेस, सवलती तुम्ही दिल्या आहेत का?
<laughs> आता ॲक्च्युली कसं आहे, हे सर आता आपण नवीनच घेतलेली आहे, त्यामुळे आता लोकांच्या लोकांना माहिती होण्यासाठी किंवा लोकांना म्हणजे कसं आपलं या गोष्टीची माहिती नाही आहे लोकांना ॲक्च्युली, ती माहिती होण्यासाठी आपण आता सुरुवातीला रिजनेबल चार्जेस ठेवलेले आहेत. दहा मिनिटासाठी आपण फक्त आणि फक्त शंभर रुपये घेतोय, वीस मिनिटासाठी दोनशे रुपये, तीस मिनिटासाठी तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हां, म्हणजे ज्या पद्धतीने लोकांना आपलं बाबा दहा मिनिटामध्ये एखादा माणूस म्हणला मला रिलॅक्स वाटतंय, ठीक आहे ना, it's okay. एखादा माणूस म्हणला नाही माझ्या माझी कंबर खूप दुखते बाबा, मी वीस मिनिटं घेतो, तो वीस मिनिटं घेऊ शकतो.
मग याचा तुम्ही अ, एखाद्या कस्टमरला फक्त यूज करून बघायचं बाबा मला कसं वाटतंय, असं पाच मिनिटासाठी काही ट्रायल वगैरे देता का?
हा देतोय ना, कारण कसं आहे आता लोकांना माहितीच नाहीये. साताऱ्यामध्ये कसं आता जस्ट आता आपण एक नवीन आणलेली आहे, ह्याच्यापूर्वी अगोदर कोणी कोणी आणलेली असतील मला माहीत नाही, पण इथल्या ज्या आपल्या एरियामध्ये नवीन आहे लोकांना माहिती होण्यासाठी पाच मिनिटं आम्ही देतोय आता कस्टमरला डेमो.
डेमो म्हणून पाच मिनिटासाठी फ्री मसाज तुम्ही प्रोव्हाइड करताय.
हां, पाच मिनिटं देतो, हां देतो, प्रोव्हाइड करतो.
ओके. धन्यवाद सर आणि धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्याचबरोबर निरोगी आणि आरोग्यमय जीवन जगण्यासाठी एक प्रेरणात्मक तुमचं हे सगळं आहे. तर मला आशा आहे की आमच्या प्रेक्षकांना तुमचा व्हिडिओ नक्की आवडेल आणि आमचे प्रेक्षक तुमच्या चरणस्पर्श कांस्य थाळी फुल बॉडी मसाज सेंटरला नक्की भेट देतील. धन्यवाद.
धन्यवाद.